अरे
शाबूची खिचडी करायची या की एकादस आहे आज मावसाची.
हम्म. आज काय आहे तुला? आज एकादस आहे का?
हा, मोठी एकादस आहे आज.
बरं, इथं आता शाबू रात्री भिजून घेतलाय.
हम्म.
इथं मिरच्या
हो का, ही ही मिरची, ही शाबू, ही मीठ आणि ही शेंगदाणा आणि ही बारीक करायचं आणि ह्या भातवड्या त्या शाबूच्या फराळीच्या ह्या तळायच्या.
भाजून घेतलेल्या शेंगदाणा हम्म.
हो का,
हम्म.
ह्या तळून घ्यायच्या भातवड्या ह्या शाबूच्या.
हां,
बगरीच्या भातवड्या बघा कशा झाल्या आणि ह्या शाबूच्या आहेत. ह्या का बटाटे टाकून शाबूच्या केल्यात.
बटाटे टाकून खिस केलेलं.
आणि ते आता हे शेंगदाणं भाजून घेतल्यात, शाबू भिजवून घेतलाय.
बरं
आता ही मिरची बारीक करून, शेंगदाणा बारीक करून खिचडी बनवायची.
बरं, चला आता चालू करू. शेंगदाणे आता बारीक करून घ्यायचे ना?
हा, शेंगदाणे बारीक करा आणि
आता मस्त शेंगदाणे बारीक करू. हे तेल गरम करून
हा, आता ती गॅस पेटवलाय, आता कढईवर मांडते आणि तेल ओतते, म्हणजे गरम होतंय.
ठेव.
तेल ओतून घ्यायचं.
आता तेल गरम तोपर्यंत आता इथं मस्त शेंगदाण्याचं कूट केलं आहे आपण.
हम्म.
मस्त शाबू मिक्स के सारा भिजवला आहे. संध्याकाळी शकतो भिजवायचा, मग छान फुलतो आहे का ना.
हा, मिसळून
आता हे मिक्स करून घ्यायचं,
शाबूच्या आणि मग ही आणि मग ही फोडणीला टाकते मिरचीने.
असा मिक्स करून घ्यायचा शाबू आहे का नाही. आकाच्या पद्धतीने बनवा, खूप छान मोकळा असा होतो शाबू आहे ना.
हम्म. हम्म.
आता पापडी तळून घ्यायची मस्त अशी वरायची पापडी.
हम्म. हा,
गेल्या वर्षीच आहे आता उन्हाळा काम.
व वरईची भातवडी टाकली.
ही शाबूची पापडी बघू शकता, बटाटे टाकायच्यात खिसलेलं छान लागतात शाबूच्या, पण उपवासाची पापड आहे का नाही.
हम्म.
आता उन्हाळा काम करायचं आहे का नाही. बघू शकता एक वरायची आणि एक शाबूची पापडी. फराळ झालं का तुमचं सगळ्यांचं सांगा.
हम्म.
आकाची खिचडी व्हायची आज काय का?
हम्म.
झाल्या का तळून पापड्या?
झालं.
झाल्या का?
हम्म.
मस्त तळून घेतल्या आका एकदम पापड्या तर बघू शकता आता उपासाच्या.
हम्म. आता ते लई तेल नाही टाकायचं, थोड्या तेलात परतायचं मिरच्या.
आता काय हम्म आहेत पापड्या तळ्याच कढईत करून घ्यायचं.
हम्म. हा हा, तेल
मस्त मिरची टाकून घेतली आकाने.
हम्म. बघ परतून घे.
हम्म अशी नक्की करून बघा.
हम्म.
ले तेल टाकल्यावर पण असं हे पित्त होतं ले.
नाही ती जळत नाही.
हां, खाऊ वाटत नाही ले. तर मस्त मिरच्याची परतून घेतली बघा. कुणी कुणी एखादं धरली त्यांनी कमेंट करून सांगा. होय,
हम्म.
कालचं लाडू कसं वाटलं बघा म्हणावं.
बघ का अशी परताय टाकायची, परतायची अशी मिसका करून टाकले. आता परतून घ्यायची.
मीठ पण त्याच टाकलंय ना.
हो, अशी आता भाजून चांगली परतून घेतली म्हणजे झाली.
मोकळी फडफडीत होते आहे का नाही.
हम्म.
अशी बनवून खावा सगळ्यांनी आकाच्या हातची खिचडी.
हम्म.
या सगळ्यांनी पण खिचडी खायला होय.
करून बघा, खाऊन बघा कशी झाली ती टेस्ट सांगा.
हम्म.
चांगली परतल्यावर चांगली गोड लागते, कशी ठेवल्यावर पिठळ लागते.
हम्म. हां.
चांगली परतून घ्यायची.
काय
मऊ होती ग,
कशी?
बारीक गॅसवर मऊ होती.
हम्म.
लई हे करपत नाही, कडक होत नाही.
हम्म.
बारीक गॅसवर मऊ होते, मऊ. मग चवदार लागते. लई कडक झाल्यावर निवार होते.
हम्म. म्हणून बारीक गॅसवर करायची अशी.
हम्म. मऊ होते चांगली. एखादं धरी जा आणि अशी खिचडी करून खात जा.
खिचडीसाठी खायची का एखादं धरायची का एखादं?
मग म मध्ये कोण खातं, देवाच्या नावानेच खात्यात.
हम्म. पांडुरंगाचा उपास करत जावा.
आणि लोक पंढरीला जात्यात, आपण इथं घरीच करून खायची खिचडी.
बघू शकता इथं आता मस्त अशी खिचडी झाली, मोकळी फडफडीत झाली अशी. हो का? बारीक गॅसवर करायची खूप छान होती अशी, मऊ लुसलुशीत एकदम अशी.
हम्म. बारीक गॅसवर मऊ होते.
बघायचं मस्त खिचडी झाली आता, गरम गरम खिचडी आहे का नाही.
किती म्हणते हा या का खिचडी झाली,
<laughs>
हो का कशी झाली बघा खिचडी मऊ.
इथं आता एकादशीला असं दही घ्यायचं, घट्ट बनवले बघा इथं घरगुतीच दही.
हम्म. हम्म. घरगुती दही आहे, असं खि दही घ्यायचं, खिचडी घ्यायची आणि असं करायचं.
आता सगळं घेतलंय वाढून आकाने.
हं.
हं?
हं.
हम्म.
आता ये या बाळानं फराळ करायला. खा खिचडी, खा भातवडी, शाबू केलाय हे उपासाचा, खा.
<laughs> हम्म.
ये जेवायला.
हम्म. हम्म. बाय सगळ्यांना करा आता.
Bye bye.
आता फराळ करते आमच्या आका मस्तपैकी.
फराळ करते आता, या करायला सगळेजण.
हा.